मेथी आणि बटाटा एकत्र करून तर बघा एकदम मस्त भन्नाट चवीचा नाश्ता तयार होतो. खूप मस्त आणि चविष्ट हा नाश्ता बनवलेला आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा या पद्धतीचा नक्की बनवून बघा. मुलांच्या टिफिनमध्ये असोत किंवा मग रात्रीच्या किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी असोत, एकदम चविष्ट. जेव्हा तुम्ही हा नाश्ता बनवताल चाट विसरून जाताल, 100% गॅरंटी आहे, इतका चविष्ट हा तयार होतो. अजिबात वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एकदम मऊ लुसलुशीत हा नाश्ता बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही स्किप न करता बघा आणि अशा प्रकारचा पदार्थ नक्की बनवून बघा. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी दोन मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहे आणि मेथीची पूर्ण गड्डी घेतलेली आहे, तिला निवडून घेतलेला आहे. आता हे बटाटे आपण उकडून घेणार आहोत. तर याचे दोन भाग करायचे आहे मोठे आणि कुकरमध्ये आपल्याला 1-1.5 ग्लास पाणी टाकून शिजवायला ठेवायचे आहेत. बटाटे शिजत आहे तोपर्यंत आपण मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेऊयात आणि तिला बारीक कट करून घ्यायचं आहे. थोडेसे दांडके असले भाजीचे तरी देखील चालणार आहे. तर एकदम बारीक अशी मेथी ही कट करून घ्यायची आहे. बघू शकता एकदम बारीक कट करायची म्हणजे त्याच्या काड्या वगैरे असतात त्या दाताखाली येणार नाही आणि भाजी देखील कडवट लागणार नाही. ज्यांना मेथी आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील अशा प्रकारचा हा नाश्ता जर बनवला तर मुलं सुद्धा डिमांड करतील टिफिनसाठी. चाट, कचोरी किंवा समोसे देखील विसरताल एवढे चविष्ट हे पराठे मी बनवलेले आहे. आलू मेथी पराठा आणि खूपच मस्त लागतो. चाट कचोरीच्या चवीचाच हा आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा बनवून बघा. चला तर एक छोटी कढाई घेतली, यामध्ये एक चमचा भरून मी तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये चिरून घेतलेली मेथी टाकून घ्यायची आहे. मेथी छान अशी परतून घ्यायची आहे तेलामध्ये, फुल गॅस ठेवूनच परतून घेऊयात, कारण असं केल्याने मेथी शिजते पण आणि त्यानंतर कडवटपणा जो असतो मेथीचा तो निघून जातो. तुम्हाला जर हवं असेल तर थोडंसं मीठ देखील टाकून घेऊ शकता, परंतु इथे मी मीठ टाकलेलं नाही. चला तर आता एक 5-6 मिनटं आपण ही भाजी अशी शिजवून घेणार आहोत. आता यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही, फक्त वाफेवरती आपण ही भाजी थोडीशी शिजवून घेणार आहोत अर्धवट. यावरती झाकण देखील ठेवायचं आहे, म्हणजे लवकर वाफेने भाजी शिजली जाईल. जास्त शिजायची नाही, फक्त अर्धवटच ही भाजी शिजवून घ्यायची कडवटपणा निघेपर्यंत. चला तर मग आता याच्यावरती मी झाकण ठेवून घेणार आहे. एकदम भन्नाट चवीचे हे आलू मेथी पराठे झटपट तयार होतात आणि मुलंसुद्धा आवडीने खातील, पोटभरीचा नाश्तासुद्धा आहे. चला तर मग मेथी शिजत आहे तोपर्यंत एक वाटण तयार करून घेऊया. थोडा आल्याचा तुकडा, 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे. त्याला मिक्सरमध्ये पाणी न घालता वाटून घेतलं. त्यानंतर बटाटे देखील शिजलेले आहे, त्यावरचे सालं काढून घेऊयात. भाजीसुद्धा आता गॅस बंद केलेला आहे. आता बटाटे इथे मी सोलून घेतलेले आहे एका डिशमध्ये. त्यानंतर शिजवून घेतलेली जी अर्धवट शिजवलेली मेथी होती ती सुद्धा लगेच टाकून घ्यायची आणि जे वाटण तयार केलं होतं कोथिंबीर, मिरची, आलं लसणाचं ते सुद्धा टाकून घेतलं. त्यानंतर थोडीशी हळद टाकली, गरम मसाला टाकला, इथे गोडा मसालासुद्धा टाकला, चवीनुसार मीठ टाकायचं.
यामुळे ही चव खूप मस्त लागते. आता इथे तुम्ही चाट मसाला असेल तर तो सुद्धा टाकू शकता. तर आता इथे मी एक छोट्या साईजचा कांदा देखील कट करून घेतलेला आहे. भरवा पराठे बनवत आहोत तरी देखील हे पराठे खूप मस्त तयार होतात. आता कांदा टाकून घ्यायचा, छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे मीठ मसाले जे टाकलेलं आहे सगळे पदार्थ एकमेकांना लागेल आणि एकसारखी चव येईल. आता बटाटा आणि मेथीचं टफिंगसुद्धा तयार झालेलं आहे. आपण ते साईडला ठेवूयात आणि लगेच इथे पीठ मळून घेऊयात. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला भरवा पराठे बनवायचे आहे, त्यामुळे इथे पीठ हे चाळूनच घ्यायचं. तर इथे मी पीठ घेतलेलं आहे, यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडंसं तेल टाकायचं एक अर्धा चमच्याच्या बराबर आणि पाणी थोडं थोडं पाणी टाकून छान चपातीला आपण जसं पीठ मळतो ना त्या पद्धतीचं एकदम मऊ पीठ मळून घ्यायचं आहे. चपातीपेक्षा सुद्धा एकदम मऊ असं हे पीठ मळायचं आहे. चला तर मग आता थोडं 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 पाणी घालून छान पीठ मळून घेऊयात. एकदम झटपट हा नाश्ता तयार होतो. जर मुलांच्या टिफिनमध्ये काय करावं हा रोजचा जर प्रश्न पडत असेल ना तर या पद्धतीचा हा आलू मेथीचा भरवा पराठा नक्की बनवून बघा, मुलंसुद्धा आवडीने खातील आणि पौष्टिक देखील आहे. यामध्ये अजिबात मैद्याचा वापर करायचा नाही, फक्त गव्हाच्या पिठापासूनच बनवायचा आहे. चला तर पीठ इथे मळून झालेलं आहे. आता मी यामध्ये काही न टाकता फक्त अशा प्रकारे थोडासा जोर देऊन हाताने मळून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम सॉफ्ट असं पीठ तयार होतं. चला तर आता पीठ मळून झालेलं आहे. याला तर थोडंसं अजून प्रेस करून मळून घ्यायचं. त्यानंतर याला साईडला ठेवायचं आणि एक 5-6 मिनटं आपण याला झाकून ठेवणार आहोत मळून झाल्याच्या नंतर. त्यानंतर भरवा पराठे बनवायला सुरुवात करणार आहोत. एकदम झटपट हे पराठे तयार होतात, खूप चविष्ट बनतात. जर कधी बनवले नसतील तर आता तरी नक्की बनवून बघा. चला तर पीठ एक 5-6 मिनटं असं झाकून ठेवलं होतं. ते मिश्रण होतं आपलं मेथी आणि आलूचं, ते सुद्धा चांगलं एकजीव करून घेऊयात आणि लगेच भरवा पराठे बनवायला सुरुवात करूयात. आजचा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. तुम्ही सुद्धा या पद्धतीचा हा भरवा पराठा नक्की बनवून बघा. एकदम युनिक पद्धत आहे बनवण्याची आणि तेवढा चविष्ट देखील आहे. आता एकजीव करून घेतलेला आहे. जर बटाट्याचे मोठ्या फोडी राहिल्या असतील, थोडंसं मोठं बटाटं राहिलं असेल तर ते सुद्धा बारीक करून घ्यायचं. मेथी अजिबात कडवट लागत नाही. अगोदर अशा प्रकारे एक 5-6 मिनटं शिजवून घ्यायची थोडंसं तेलामध्ये, त्यामुळे मेथी अजिबात कडू लागत नाही. चला तर लाटणं आणि पोळपाट घेतलेला आहे. पीठ थोडंसं अगोदर पुन्हा मळून घेऊयात आणि लगेच पराठे बनवायला सुरुवात करूयात. खूप मस्त लागतात. अगदी रात्रीचं जेवण किंवा दुपारच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारचे पराठे नक्की बनवू शकता. जर प्रवासामध्ये जर तुम्हाला असं काही बाहेरचं खायचं नसेल तर अशा प्रकारचे भरवा पराठे तुम्ही नक्की बनवून घेऊन जाऊ शकता. चला तर पिठाचा उंडा घेतलेला आहे, पिठात घोळून घेतलेला आहे सुक्या कोरड्या. त्यानंतर अशा प्रकारे आपण पुरणपोळीसाठी जशी वाटी बनवतो ना त्या पद्धतीने अशा प्रकारे वाटी बनवून घ्यायची आणि यामध्ये हे स्टफिंग भरून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती मस्त हिरवगार हे स्टफिंग तयार झालेलं आहे, तेवढंच टेस्टी देखील आहे. नक्की बनवून बघा या पद्धतीचे हे भरवा पराठे, आलू मेथीचा पराठा. चला तर आता यामध्ये मिश्रण भरून घेतलं, वरून थोडंसं कोरडं पीठ टाकून घेतलं. त्यानंतर अशा प्रकारे थोडंसं दाबून घेतलेलं आहे आणि हा चंबू आपला अशा प्रकारे बंद करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे मिश्रण जे आहे ते हाताने दाबायचं आणि अशा प्रकारे वरती हे पीठ जोडवायला सुरुवात करायची आहे. तर ते अशा प्रकारे व्हिडिओमध्ये बघत असताल. चला तर मग एक्स्ट्राचा जो पिठाचा उंडा आहे तो काढून घ्यायचा किंवा मग तसा चिटकून दिला तरी देखील चालणार आहे. तर जास्तच पिठाचा मोठा उंडा होता म्हणून मी काढून घेतलेला. आता याला पुन्हा त्याच जागेवरती दाबून द्यायचं आणि पिठामध्ये हा उंडा घोळून घ्यायचा आणि अलगद हाताने पराठा लाटून घ्यायचा. अगदी हलक्या हाताने हा पराठा लाटायचा आहे, कारण आपण यामध्ये कांदा घातलेला आहे आणि मेथी देखील आहे, त्यामुळे हे पराठे साईडने फुटण्याची शक्यता असतात. फुटले तरी देखील चालते, काही प्रॉब्लेम नाही, फक्त व्यवस्थित असे लाटून घ्यायचे आहेत. जर चिटकायला लागलं खाली तर थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आणि नंतर पुन्हा लाटून घ्यायचे. चला तर मस्त असा पराठा इथे लाटून तयार झालेला आहे. पराठा लाटताना अजिबात जोर द्यायचा नाही, कारण हे स्टफिंग जे असतं एकदम नाजूक असतं, ते बाहेर येतं, त्यामुळे अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे. मध्ये पराठा फुटता कामा नाही, साईडने जर फुटला तरी काही प्रॉब्लेम नाही, परंतु मध्ये जर फुटला तर अजिबात लाटता येत नाही, मध्ये चिटकून बसतं, त्यामुळे साईडने फुटला तरी देखील चालतं. चला तर इथे पराठा बनवून तयार झाला. आता गॅसवरती तवा ठेवून घेतलेला आहे. तवा छान असा गरम झालेला आहे. त्यावरती मी थोडंसं तेल शिंपडून घेतलं आणि आता हा पराठा छान मीडियम गॅसवरती भाजून घेऊयात खरपूस रंगावरती. आता याला तेल न लावता बटर किंवा तूप लावायचं, त्यामुळे चव खूप मस्त लागते. आता इथे मीडियम गॅसच ठेवलेला आहे. थोडासा भाजत आला की आपण फुल गॅस ठेवून याला बटर लावून छान असा भाजून घेणार आहोत, किंवा तुम्ही तुपामध्ये भाजला तरी देखील चालणार आहे किंवा तेलही लावू शकता. चला तर मग आलटून पलटून आता फुल गॅस केलेला आहे. मस्त दोन्ही साईडने छान असा पराठा आपण भाजून घेऊयात. किती सोप्या पद्धतीने आलू मेथीचा पराठा बनवलेला आहे, जे मुलं किंवा ज्यांना मेथी आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. थोडासा बटरचा तुकडा घेतला, तो सुद्धा अशा प्रकारे उलटण्याने सगळीकडे पांगून घेतलेला आहे. दोन्ही साईडने थोडं थोडं बटर लावून घ्यायचं. खरपूस रंगावरती पराठा छान भाजून घ्यायचा. तर बघू शकता किती मस्त रंग आलेला आहे आणि पराठासुद्धा आपला इथे भाजून तयार झालेला आहे. सगळे पराठे याच पद्धतीने बनवून घेणार आहे. या पराठ्याला अगदी सुरेख रंग आलेला आहे. बघू शकता किती मस्त दिसत आहे. यासोबत तुम्ही दही खाऊ शकता, चटणी खाऊ शकता किंवा लोणच्यासोबत सुद्धा खाऊ शकता आणि बटरसोबत सुद्धा खाल्लं जातं, खूप मस्त लागतो. चला तर आता याला काढून घेऊयात आणि दुसराही पराठा याच पद्धतीने लाटून भाजून घेऊयात.
एकदम खरपूस असे रंगावरती यांना भाजून घ्यायचं. बटरवरती भाजलेले आहे त्यामुळे छान असे भाजले गेलेले आहे. तुपावरती भाजू शकता, तेलावरती सुद्धा छान भाजले जातात. चला तर मग आता इथे फुल गॅस करून छान असे सगळे पराठे मी लाटून आणि याच पद्धतीने भाजून घेणार आहे. इथे पराठे सगळे बनवून झालेले आहे. चला तर मग इथे चटणी बनवली होती पुदिना आणि शेंगदाण्याची, तर ती घेतलेली आहे. मस्त एक मिरची घेतलेली आहे त्यासोबत तोंडी लावण्यासाठी आणि एकदम मऊ लुसलुशीत इथे मेथी आलू पराठा तयार झालेला आहे. बघू शकता तोडताना किती मस्त असा मऊ दिसत आहे, अत्यंत सुरेख आणि चविष्ट झालेला आहे. कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि या पद्धतीचा हा पराठा नक्की बनवून बघा आणि कसा झाला ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. खूपच चविष्ट बनलेला आहे, मुलंसुद्धा आवडीने खातील, एकदम मऊ लुसलुशीत आहे. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.